आजच्या काळात परीक्षेत चांगले मार्क्स मिळवायचे असतील तर शाळेसोबतच अनेक विद्यार्थी ट्युशन किंवा कोचिंग क्लासेस लावतात. यामध्ये विद्यार्थ्यांची एक्स्ट्रा तयारी करून घेतली जाते. त्यामुळे विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढून काही प्रमाणात विद्यार्थ्यांचे मार्क्सही वाढतात. सध्याच्या या बदलत्या शैक्षणिक धोरणांप्रमाणे आणि आधुनिकीकरणाबरोबर स्पर्धेच्या युगात ग्रामीण भागात उत्तम दर्जाचे शिक्षण पुरवावे या हेतूने प्राध्यापक विनोद शिंदे यांनी कर्जत येथे कर्जत कॉमर्स क्लासेस अर्थात KCC क्लासेसची स्थापना केली आहे. मागील 15 वर्षापासून कर्जतमध्ये उत्कृष्ट शिक्षण देणारा खाजगी कोचिंग क्लास म्हणून KCC classes कार्यरत आहे. आजच्या स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधणे अत्यंत आवश्यक समजले जाते. विद्यार्थ्यांना पुस्तकी शिक्षणाबरोबरच त्यांच्यावर सुसंस्कार घडवत त्यांच्या कलागुणांना प्राधान्य देऊन विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा साधता येईल आणि त्यांचे भविष्य कसे उज्ज्वल घडवता येईल यासाठी KCC classes सातत्याने प्रयत्न करत आहे. अगदी 8वीपासून 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना स्पर्धेच्या युगात टिकता आले पाहिजे अशा रीतीने उत्कृष्ट प्रकारे तयार करण्याचे KCC क्लासेसचे ध्येय आहे. बहुतांश ग्रामीण भागातील विद्यार्थी असल्यामुळे त्यांना उच्च शिक्षणासाठी कॉलेज तसेच विविध कोर्सेसला प्रवेश घेताना किंवा स्पर्धा परीक्षांची तयारी करताना अडचणी येतात. त्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांचा शैक्षणिक पाया मजबूत होणे गरजेचे आहे आणि तेच काम KCC क्लासेसमध्ये प्रामाणिकपणे केले जाते. याकरता KCC क्लासेसने स्वतःसाठी देखील काही नियमावली तयार करून विद्यार्थ्यांच्या हितासाठी त्याची प्रकर्षाने अंमलबजावणी केली जाते. त्यामध्ये प्रामुख्याने विद्यार्थ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष दिलं जातं. बदलत्या शिक्षण पद्धतीचा अवलंब करून डिजिटल बोर्डचा वापर करून विद्यार्थ्यांना शिकवलं जातं. त्यांच्याकडून जास्तीत जास्त पाठांतर देखील करून घेतलं जातं. शिकवताना वर्गखोल्यांमधील विद्यार्थ्यांची संख्या मर्यादित ठेवून लक्ष दिलं जातं. आर्थिक परिस्थिती कमकुवत असणाऱ्या विद्यार्थ्यांना वार्षिक फीमध्ये विशेष सवलत दिली जाते. अभ्यासाचा तणाव कमी व्हावा म्हणून विद्यार्थ्यांसाठी वार्षिक सहलीचे आयोजन केलं जातं. शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी विद्यार्थ्यांची नियमित हजेरी घेऊन गैरहजर राहणार नाहीत याकडे लक्ष दिलं जातं. नियमित पालकसभा घेऊन पालकांना विद्यार्थ्यांच्या अभ्यासाबाबत माहिती दिली जाते. गुणवत्ता सुधारावी यासाठी बोर्डाच्या परीक्षा लक्षात घेत त्याच अनुषंगाने तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांकडून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं जातं. परीक्षेची पूर्वतयारी व्यवस्थित होण्यासाठी भरपूर सराव परीक्षांचे आयोजन केलं जातं. विद्यार्थ्यांच्या पुढील शिक्षणासाठी आणि व्यक्तिमत्व विकासासाठी मार्गदर्शन शिबिरे भरवली जातात. गेल्या 15 वर्षात KCC क्लासेसच्या माध्यमातून दर्जेदार शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न केला गेला आहे. म्हणूनच इयत्ता 10वी बोर्डाच्या परीक्षेत आणि 12वीच्या कॉमर्स आणि सायन्स शाखेमधून अनेक विद्यार्थी उत्कृष्ट गुण मिळवून उत्तीर्ण झालेत. त्यांचा क्लासेसतर्फे गुणगौरव देखील केला गेला आहे.
मी ऋतिका सूर्यवंशी, मी KCC क्लासची स्टुडंट आहे आणि मी नववी हा क्लास जॉईन केला. मला सरांच्या मेहनतीमुळे आणि क्लासच्या सपोर्टमुळे नववीत 99.
38% मिळाले आणि मी क्लासमधून फर्स्ट. Thank you.
उत्तम दर्जाचे शिक्षण, अनुभवी शिक्षक, उत्तम शैक्षणिक वातावरण ही वैशिष्ट्ये असणारा कर्जत परिसरातील उत्कृष्ट दर्जाचे शिक्षण देणारा, विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मार्गदर्शन करणारा क्लास म्हणून KCC classes Karjat आणि संपूर्ण परिसरात प्रसिद्ध आहे. यंदाच्या वर्षातही अनेक विद्यार्थी KCC क्लासेसच्या माध्यमातून यशाला गवसणी घालणार आहेत. तसेच येत्या शैक्षणिक वर्षासाठी इयत्ता 8वी आणि 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया सध्या सुरू आहे. आपणही संपर्क करून माहिती घ्या आणि लवकरात लवकर आपला प्रवेश निश्चित करा.